लोकाभिमुख व गतिमान प्रशासनासाठी घोडेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या दुर्गम भागातील गावात घडलेल्या नागरिकांच्या लहान मोठ्या गुन्ह्यांची तक्रार जाणून घेत त्यांचे निराकरण जागेवरच करण्याचा प्रयत्न करणार असून यासाठी फिरते पोलीस ठाणे हा उपक्रम सुरू करण्यात आला असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी सांगितले. घोडेगाव पोलीस ठाण्यापासून दुर्गम आदिवासी भागात साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर डोंगरदऱ्यांमध्ये नागरिक राहत असून काही गुन्हा घडल्यानंतर त्यांना घोडेगावला येण्यासाठी वाहतुकीची सोय व्यवस्थित नसल्याने व अंतर लांब आहे. या परिसरात घडणारे गुन्हे हे भावाभावांच्यामध्ये होणारे वाद, जमिनीवरून वाद किंवा घरामध्ये पती पत्नी, सासू सुना यांच्यामध्ये होणारे वाद या प्रकारातील असतात. हे गुन्हे घडल्यानंतर येथील नागरिकांना पोलीस ठाण्यात येणे जाण्यासाठी सुमारे एक हजार रुपये खर्च होतो. तर यातील बहुतेक गुन्हे गाव पातळीवर तडजोडीने मिटतात. यासाठी संबंधित नागरिकांचा आर्थिक मानसिक त्रास कमी करण्यासाठी तसेच नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घोडेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने एकोणीस डिसेंबरपासून सर्व गावांच्या सोयीकरता मानव मिसिंग, अकस्मात मयत, तक्रार अर्ज, इतर आदी सर्व फौजदारी तक्रारींकरता फिरते पोलीस ठाणे कार्यान्वित केले आहे. घोडेगाव पोलीस ठाण्याच्या वतीने फिरते पोलीस ठाणे हे संबंधित गावांच्या बाजारच्या दिवशी किंवा यात्रा उत्सव या दिवशी तसेच गुन्हे घडल्यानंतर लगेच त्या गावांमध्ये जाऊन त्याचे निराकरण करणार असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांनी बोलताना सांगितले. सीताराम काळे, VIGHNAHAR TIMES, घोडेगाव.
काय असं महिन्यातनं दोन महिन्यातनं समजा काही असेल गाव लेवलला ज्या काही गो- सरपंच गोष्टी मिटणार नाहीत, अशा सगळ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, समजा आता दोन चार प्रकरणं झाली की मग आमचे अधिकारी गाडी वर येईल तुमच्याकडं. पुन्हा समजा काही खाली आडिवरेला जवळपास अजून कुठं यात्रा वगैरे असेल तर त्या दिवशी पण आम्ही आमचं असं हे फिरतं पोलीस स्टेशन आम्ही सोबत ठेवणार. आमचे कागद वगैरे सगळे आणलेले असतात. जरी तुमचं नाही मिटलं काय झालं तर आम्ही त्याचा गुन्हा दाखल करून घेणार. आणि अं, शक्यतो घरातले जे वाद आहेत ते आपण तुमच्या तुमच्या घरातच मिटवणार. शक्यतो करूच नाही. गावात तंटामुक्ती आहे, सरपंच वगैरे असतात, तुमचं तुमचं मिटावं किरकोळ विषय. आणि जरी जे मिटणार नाहीत ते तुम्ही खाली येऊन वेळ पैसे घालवण्यापेक्षा आम्हीच तुमच्याकडे येऊन बसणार. तर तुमच्या सगळ्या लोकांना पण सांगा, आजूबाजूच्या गावातल्या पण, म्हणजे अं, लोकांना विनाकारण जे खर्चाचा विषय पडतोय ते पडणार नाही. तुमच्या आणखी काही अडचणी असतील, कारण जिथं आधी दोनशे रुपये दंड होता तिथं दोन दोन हजार रुपये दंड झालाय. आम्हाला सुद्धा कळतंय की लोकांच्याकडे एवढे पैसे नाहीत, पण शासनाची भूमिका ही आहे की तुम्ही गाडीचं इन्शुरन्स पाहिजे, लायसन पाहिजे, हेल्मेट घालायला पाहिजे. हे जर तुम्ही केलं अं, तर तुमचा फायदा आहे. कारण उद्या एखाद्याचा अपघात झाला, दवाखान्यात खर्च करावा लागला, इन्शुरन्स असेल तर इन्शुरन्स मधनं खर्च होणार आहे. म्हणजे शासन जे करतंय ते तुमच्या फायद्यासाठीच आहे. हेल्मेट घाला म्हणतंय, अपघातात डोक्याला मार लागून अं, मरायचं जे प्रमाण आहे ते जास्त आहे, त्याच्यामुळं हेल्मेट घालायचं जे आहे ते तुमच्या आपल्या फायद्यासाठी आहे. अं, आपल्याला सरपंच गरज वाटली की नाही साहेबांना सांगून आपण आरटीओचा कॅम्प इकडे लावू.
लायसन्ससाठी उलट फार बरोबर आहे.
हा लायसन्ससाठी गावातली जी काही लोक असतील ना, दहा वीस पंचवीस, तुमच्या गावातली काय पाच पंचवीस खालची इकडची आहे.
अहो जवळजवळ ना दोन्ही पासून वर कॅम्प लावून नाही.
त्याच्यामुळे माझं तुमच्या सगळ्यांना सांगणं आहे की गावात गाड्या किती आहेत? दोन चाकी पन्नास गाड्या आहेत. त्या पन्नास गाड्या पन्नास त्या लोकांच्या नावावर आहेत का बघा, नसल्या तर नावावर करून घ्या. ज्याच्याकडनं घेतले त्याच्याकडनं कागदपत्र घ्या, आणि जर नसेल तर आम्हाला सांगा की साहेब आम्ही ही गाडी अशी अशी आणली होती दोन पाच हजार रुपयाला आणि ती गाडीची कागदपत्र नाहीत, आणि तुम्ही खात्री करा, आम्ही खात्री करू की ती गाडी चोरीची आहे का नाही. चोरीची नसेल तर ठीक आहे, आपण कागदपत्रासाठी प्रयत्न करायचे, आणि चोरीची असेल तर आम्ही तुमच्यावर कारवाई करणार नाही. तुम तुम्ही ज्याच्याकडनं घेतली ती तुम्हाला माहिती तुम्ही आम्हाला द्याल, आम्ही त्याच्या संबंधितावर कारवाई करू. कारण Chakan M I D C आहे, चाकणचं पोलीस स्टेशन आहे, मंचर आहे, जुन्नर, नारायणगाव हे जे हायवेचे पोलीस स्टेशन आहेत तिथं दर महिन्याला साधारणपणे सत्तर ऐंशी टू व्हीलर चोरीला जातात. तर या टू व्हीलरवाल्यांची त्याची काही भाजी तर कोण करून खात नसणार आहे. गाडीच्या आपल्या वरच्या पट्ट्यात विकल्या जातात. खेड, जुन्नर, आंबेगाव ही जे आपला वरचा मावळ पट्टा आहे इकडे त्या गाड्या विकतात पाच हजार सात हजाराला. तर असं कोण गाड्या विकायला आलं तरी आम्हाला लगेच माहिती द्या. लगेच जी तरुण पोर आहेत, मागं तुम्ही बसलेले आहे, तुम्ही आहे, तर तुम्ही सुद्धा जागरूक राहा. दुसरं काय होतं की उन्हाळा चालू होतोय, दागिने पॉलिश करायला येतात, मावशी द्या तुमच्या बांगड्या आम्हाला, आम्ही पॉलिश करतो, तुमचं अमुक द्या पॉलिश करून देतो, अंगठी द्या पॉलिश करतो. तर हे पॉलिश बिलिश कोणाकडे करायला द्यायचं नाही. तसं कोण आलं तर आम्हाला सांगा, फक्त त्यांना हानमार करायचं नाही.
फोटो काढून घ्या त्यांचा.
फोटो काढून घ्या, धरून ठेवा लागलं तर एखादा संशयित चोरटा बिरटा असला धरून ठेवायचा, फक्त मारायचं नाही त्याला. कारण तुम्ही कमी जास्त मारणार, ते काही कमी जास्त मेला बिला तर परत अडचण येणार. आणि पकडलेला सगळे चोर असतील असं नाही, काही लोक पोटासाठी पण व्यवसाय करत असतील, पण असं होतं.
त्यांच्यासोबत आलेले सर्वच कर्मचारी वाजे साहेब याच ठिकाणी आलेत.
वाजे साहेब.
आपल्या गावामध्ये अतिशय घोडेगावपासून पासष्ट सत्तर किलोमीटर याच ठिकाणी वारंवार न येता ज्या काही गोष्टी आपल्याला करायला लागतात, ज्या गोष्टी केल्याच्या नंतर आपण सुरक्षित राहतोय, मग मोटरसायकल असेल किंवा बाकीचे चोरीचे असतील किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दारू. आज सहा महिन्याला आपला माणूस सहाशे रुपये सुद्धा कमवू शकत नाही. आपल्या इथं कुठली फॅक्टरी नाही किंवा कुठल्याही मजुरीचा आर्थिक सोर्स नाही, परंतु एखादा माणूस जर कुठं दारू विकत असेल आणि तो दोनशे रुपयाला बाटली घ्यायची आणि दोन तीन कुटुंबांमध्ये भांडणं निर्माण करायची आणि भांडण निर्माण झाल्याच्या नंतर मग गावामध्ये अशा दोन पार्ट्या निर्माण व्हायच्या. हा वादविवाद कशासाठी, हे सगळं समजून सांगण्यासाठी आज याच ठिकाणी साहेब आलात.
मी गावच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं घोडेगाव पोलीस स्टेशनचे साहेब यांचं आभार मानतो, अभिनंदन करतो. आणि खरंच साहेब, परत आमचं दोन्ही पिंपरगणे आणि आवपे ग्रामपंचायतचं असं ठरलेलं आहे की कोरोनामध्ये ज्या ज्या व्यक्तीने या ठिकाणी कामं केलेले आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं गावची जबाबदारी घेऊन ज्यांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे, आणि आमचं दोन्हींचं ठरलेलं आहे की त्या माणसांचा आपण गाव पातळीवरती आपल्या हस्ते सत्कार करावा, असा एक एक कार्यक्रम या ठिकाणी घ्यायचा आहे. आपण सरपंच कळवतीलच, जी तारीख असेल ती आपण किंवा आपण तारीख द्यावी आणि असाच एक मोठा कार्यक्रम आपण आवप्यामध्ये घेऊ अशी मी आपणाला विनंती करतो आणि आपण त्या कार्यक्रमाला याल अशी आशा बाळगतो. आणि आपण या ठिकाणी आलात, पुन्हा एकदा गावच्या वतीनं, ग्रामपंचायतच्या वतीनं आपला आभार मानतो आणि या ठिकाणी आपली छोटीशी मीटिंग संपली असं जाहीर करतो.